हॅलो गाईज, Sudarshani चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे सगळे? मस्त मजेत आहेत ना? मीही मस्त आहेत. हो, हां, नाही. हे बघा, असं संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, सहा वाजलेले आहेत. अरे बघा, हे इकडचं आमचं इकडचं बघा, सूर्य दिसतोय का? दिसतोय का? मला तर दिसतोय या साईडला, इथून दिसतोय. I think या साईडला आहे. इकडे का दिसत नाही आहे बरं? असं दिसेल तो तिकडे त्या साईडला आहे ना. हे बघा, दिसतच नाही आहे व्यवस्थित क्लिअर. मी बॅक साईडला करते, मला असं बॅक साईडला कॅमेरा करायला लागेल, मग दिसणार आहे ते. त्या हे बघा, मी आले टेरेसवरती. बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवला आहे. तसंही मला बनवायला जास्त आवडत नाही, ब्लॉग्स मी बनवत नाही. आपण कसं म्हणतो, आपले कोणी व्हिडिओ बघितलं तरी आपण म्हणतो की नाही, चांगलं नाही वाटत. मलाही म्हणजे असं वाटतं की मी कधी कधी व्हिडिओ टाकते, कधी कधी नाही टाकत. तर मला असं वाटतं कधीतरी टाकायचं, एकदा तरी टाकायला पाहिजे. हे बघा, मी आली आहे फिरायला, वॉकिंग करायला आलेले आहे इथे. पाच सहा वाजता वॉकिंग करायची, पुन्हा सहा वाजता खाली जायचं, पुन्हा आवरावरी करायची. आमच्या इकडचे वातावरण बघा कसं, आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे आता खूप गरमी वाढते, थंडी संपली. अरे मच्छर, हे बघा. जास्त ब्लॉग बनवतच नाही मी, तसंही जास्ती ब्लॉग बनवतच नाही, कधीतरच मी ब्लॉग बनवते, ते पण मला वेळ भेटेल तेव्हा मी ब्लॉग बनवते, नाहीतर बनवत नाही. सूर्य मावळतो पण त्याचा मला व्हिडिओ मी अशी धरते पण व्हिडिओ बनवतच नाही, काय माहिती. हे बघा, दिसतच नाही याच्यामध्ये. कॅमेरा इकडे धरा तिकडे धरा तरी दिसत नाही, असं तरी धरलं तरी दिसत नाही. जाऊ दे, नाही दिसत आहे. सहा वाजलेत आता, तो त्याचा कलर किती झाला बघा, एकदम लाल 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 दिसतोय. हे बघा पक्षी. वातावरण कसं एकदम, आता ऊन खूप आहे ना, उन्हाळा, गरमी पण चालू झाली आहे. थोडंसं हवेला यावं लागतं टेरेसवरती. बघा, हे आमचं टेरेस आहे, तिकडे टाकी आहे, तिथे कपडे सुकायला टाकतो आम्ही. बघा, चलो बाय, नेक्स्ट व्हिडिओ मी टाकेन.